नमस्कार, मी इक्बाल रेठरेकर, सकलममध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या बातमीपत्रात आपण पाहणार आहोत प्रमुख घडामोडी. महापालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे. भाजप नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दोन्ही राष्ट्रवादींच्या नेत्यांनी भेट घेतल्याने हा विषय सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा बनला आहे. पुढची बातमी आहे राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांची. माणिकराव कोकाटे यांची शिक्षा सत्र न्यायालयाने कायम ठेवल्यानंतर त्यांना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. त्याबाबतचा अटक वॉरंट देखील जारी करण्यात आला आहे. यानंतरची बातमी आहे महसूल कर्मचारी संपावर गेल्याने महसूलचे कामकाज ठप्प झाले आहे. नागरिकांची कामे खोळंबली आहेत. दरम्यान महापालिकेच्या निवडणुका लागल्यानंतर इच्छुकांच्या मुलाखती सुरू आहेत. त्यातून राजकीय आरोप प्रत्यारोप देखील पाहायला मिळत आहेत. केंद्रात आणि राज्यात सत्ता असणाऱ्यांनी कोल्हापूरला काय दिले असा सवाल आमदार सतेज पाटील यांनी उपस्थित केलाय. यानंतरची बातमी आहे महापालिका निवडणुकांचा बिगुल वाजल्यानंतर जिल्हा परिषदेच्या निवडणुका केव्हा होणार याकडे इच्छुकांचे लक्ष लागले आहे. मात्र आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकांचा कार्यक्रम देखील आता लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. हा कार्यक्रम पुढील आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पाहूया सविस्तर या सर्व बातम्यांचा आढावा. बातमी आहे महापालिका निवडणूक रणधुमाळीची. महापालिकांच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर आता प्रत्येक राजकीय पक्षाच्या नेत्यांच्या जोर बैठका सुरू झाल्या आहेत. दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांनी भेट घेऊन चर्चा केली आहे. अजित पवार राष्ट्रवादीचे नेते प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिल्ली येथे अमित शहा यांची भेट घेतली आहे. याशिवाय शरद पवार राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी देखील अमित शहा यांची स्वतंत्ररित्या भेट घेतली आहे. मुळातच महायुतीमध्ये घटक पक्ष असलेले अजित पवार यांची राष्ट्रवादी राज्यातील अनेक महानगरपालिकांच्या निवडणुका स्वतंत्ररित्या लढणार आहे. पुणे, त्याचबरोबर पिंपरी चिंचवड आणि मुंबई या महानगरपालिकांच्या निवडणुका राष्ट्रवादी स्वतंत्ररित्या लढणार आहे. त्यामुळे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या भेटीमागे महानगरपालिकांच्या निवडणुकांची याला किनार असल्याचंही बोललं जात आहे. यानंतरची बातमी आहे राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांची. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका लाटल्याच्या प्रकरणात राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांना झालेली 2 वर्षाची शिक्षा सत्र न्यायालयाने कायम ठेवल्याने त्यांची आमदारकी आणि पर्यायाने मंत्रिपद देखील धोक्यात आले आहे. त्यामुळे राज्याचे क्रीडा मंत्री कोकाटे यांना आता कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे. दरम्यान आज दिवसभरात माणिकराव कोकाटे Not reachable असल्याची माहिती समोर आली आहे. अशातच मंत्री कोकाटे रुग्णालयात असल्याचंही सांगण्यात येत आहे. जिल्हा सत्र न्यायालयाने अटक वॉरंट जारी केल्याने या घडामोडींना आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. न्यायालयाने अटक वॉरंट जारी केल्याने या घडामोडीमुळे आता राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. अटक वॉरंट जारी झाल्यानंतर पोलीस हालचालींना देखील वेग आला आहे. त्यामुळे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी कमी उत्पन्न संदर्भातील बनावट कागदपत्रे सादर केली आणि शासकीय योजनेतील सदनिका मिळवली होती. या प्रकरणी 12 डिसेंबर 1995ला सरकारवाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंत्री कोकाटे यांना जामीन मिळू नये यासाठी हस्तक्षेप याचिका करणाऱ्यांनी उच्च न्यायालयात कागदपत्रे सादर केल्याचेही म्हटले आहे. सभागृहात रमी खेळण्याने कृषी खाते गमावलेले राज्याचे क्रीडा मंत्री कोकाटे यांनी 30 वर्षापूर्वीच्या सदनिका गैरव्यवहार प्रकरणात अडचणीत आले आहेत. शासकीय कोट्यातील 10% सदनिका गैरव्यवहार प्रकरणी 2 वर्ष आणि 10,000 रुपये दंडाची शिक्षा जिल्हा सत्र न्यायालयाने कायम ठेवली आहे. हा निकाल मंत्री कोकाटे यांच्यासाठी मोठा धक्का मानला जात आहे. अजित पवार राष्ट्रवादीचे मंत्री असलेले कोकाटे यापूर्वी देखील अडचणीत आले होते. मात्र आता सदनिका घोटाळा प्रकरणी त्यांना शिक्षा लागल्याने विरोधकांच्याकडून मंत्री कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी देखील करण्यात येत आहे. दरम्यान यानंतर बातमी आहे राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या संपाची. महसूल कर्मचारी संपावर गेल्याने नागरिकांचे मात्र मोठे हाल सुरू आहेत. विधानसभा अधिवेशनात तहसीलदार, मंडल अधिकारी, ग्राम महसूल अधिकाऱ्यांवर केलेली निलंबनाची कारवाई तात्काळ मागे घ्या या मागणीसाठी राज्यभरातील तहसीलदार, नायब तहसीलदारांसह महसूल कर्मचाऱ्यांनी मंगळवारी सामूहिक रजा आंदोलन केले. तलाठी, मंडल अधिकाऱ्यांनीही लॅपटॉप स्कॅनरसह दुसऱ्या दिवशीही ऑनलाईन कामकाज बंद ठेवल्याने महसूलचे कामकाज बंद राहिले. त्याचा मोठा फटका नागरिकांना बसलाय. दरम्यान निलंबन करण्यात आलेल्या तहसीलदार, मंडल अधिकारी यांचं निलंबन मागे न घेतल्यास शुक्रवारपासून बेमुदत कामबंदचा इशारा देखील महसूल कर्मचाऱ्यांनी दिला आहे. या सर्व प्रकरणावर मात्र महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्या गुरुवारी 18 डिसेंबर रोजी मंत्रालयात बैठक बोलावली आहे. विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना महसूल मंत्री बावनकुळे यांनी कोणताही दोष नसताना या अधिकाऱ्यावर निलंबनाची कारवाई केली असा आरोप महसूल अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून केला जात आहे. ही कारवाई मागे घेण्यासाठी नायब तहसीलदार, तहसीलदार संघटनेने हे आंदोलन पुकारले आहे. यामुळे राज्यभरातील महसूलच्या कामकाजावर त्याचा मोठा परिणाम होत आहे. महसूल विभागाशी निगडीत अनेक दैनंदिन कामे नागरिकांची खोळंबली आहेत. वैद्यकीय उपचारासाठी उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड ग्राह्य असल्याचे दाखले तहसील कार्यालयातून दिले जातात. मात्र हे दाखले मिळत नसल्याने रुग्णांच्यावर उपचारासाठी देखील दिरंगाई होत आहे. दरम्यान या सर्व प्रकरणावर आता राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्या गुरुवारी मंत्रालयात बैठक बोलावली आहे. या बैठकीसाठी राज्यभरातील 13 संघटनांचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यानंतरची बातमी आहे कोल्हापूर जिल्ह्यातील महानगरपालिकांच्या घडामोडींची. दरम्यान महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर शहरातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती सुरू आहेत. भाजप, त्याचबरोबर काँग्रेस आणि ठाकरे गट शिवसेना पक्षांच्या इच्छुकांनी मुलाखती दिल्या आहेत. 16 आणि 17 डिसेंबर या 2 दिवसात काँग्रेसच्या मुलाखती झाल्या आहेत. काँग्रेसकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष तथा आमदार सतेज पाटील यांनी घेतल्या आहेत. यावेळी बोलताना त्यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर मात्र जोरदार निशाणा साधला आहे. केंद्रात आणि राज्यात सत्ता असणाऱ्या महायुतीने गेल्या 3.5 वर्षात कोल्हापूर शहराला केवळ घोषणा आणि आश्वासने देण्याशिवाय काहीही दिलेलं नाही, अशी टीकाही आमदार सतेज पाटील यांनी केली आहे. प्रचारानिमित्त मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री कोल्हापुरात येऊन पुन्हा घोषणा करतील, त्याऐवजी त्यांनी 3.5 वर्षात काय दिले हे जाहीर करावं, असं आवाहन देखील या मुलाखतीच्या निमित्ताने बोलताना आमदार सतेज पाटील यांनी केले आहे. त्यामुळे महापालिकेसाठी इच्छुकांच्या मुलाखतींचा कार्यक्रम सुरू असताना त्यातून राजकीय आरोप प्रत्यारोप होत असल्याचेही दिसून येत आहे. ठाकरे गट शिवसेनेच्या मुलाखतींचा कार्यक्रम देखील पार पडला आहे. ठाकरे गट शिवसेनेचे संपर्क प्रमुख अरुण दुधवडकर यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. दरम्यान मुलाखतीनंतर कोल्हापूर महापालिकेच्या 35 जागांसाठी आम्ही महाविकास आघाडीत आग्रही असल्याचं अरुण दुधवडकर यांनी सांगितले आहे. तर शिवसेना शिंदे गटाच्या मुलाखती 20 डिसेंबरपासून सुरू होणार आहेत. याशिवाय अजित पवार राष्ट्रवादीच्या मुलाखती 17 डिसेंबर नंतर सुरू होणार आहेत. दरम्यान आणखी एक महत्त्वाची बातमी, नगरपरिषदा नगरपंचायती यांच्या निवडणुका झाल्यानंतर आता राज्यातील महापालिकांच्या निवडणुका होत आहेत. मात्र आता जिल्हा परिषदेच्या निवडणुका केव्हा होणार याकडे इच्छुकांचे गेले अनेक दिवसापासून लक्ष लागले आहे. मात्र महापालिका निवडणुकीनंतर आता इतर मागास प्रवर्गाच्या आरक्षणाची 50% मर्यादा न ओलांडलेल्या कोल्हापूरसह राज्यातील 14 जिल्हा परिषद आणि त्या अंतर्गत येणाऱ्या पंचायत समित्यांच्या निवडणुकीचा कार्यक्रम पुढील आठवड्यात लागण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी तसे संकेत देखील दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयाने राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया 31 जानेवारी पर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे जिल्हा परिषद निवडणुकांचा कार्यक्रम देखील आता पुढील आठवड्यात जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. धन्यवाद.